Guys, today ना माझ्या स्कूलला जॅम सेशन आहे. आपल्याचं ट्रेडिशनल क्लोथ्स घालायचे. मग मी महाराष्ट्रीयन आहे, मग मी हे लालवाला साडी घातली. मग दुसरे दुसरे त्यांचे कल्चरवर घालणार आहे आणि मी स्पीच पण बोलणार आहे.
काय स्पीच ईश्वरी, जरा सांग आम्हाला.
Hi friends, my name is Ishwari Deepak Naikare. I am from Maharashtra in India. I was born from land of warriors. Chhatrapati Shivaji Maharaj is our idol. Maharashtrian culture is very famous for folk dance, music and delicious cuisine like Puran Poli. I am proud to be a Maharashtrian. Jai Hind, Jai Maharashtra. So guys, hopefully you give me luck. So when I tell this speech, then my teacher will be proud, then my mama will be proud, then my papa will be proud. So give me luck, so I will tell my speech beautifully. Correct. Thank you.
आज साडी नेसायची म्हणून खूप लवकर पण उठली ती आणि खूप हॅपी पण आहे. आता होपफुली तिचं व्यवस्थित फक्त जॅम सेशन होऊ दे आणि ती खूप हॅपी राहू दे, कारण तिच्याबरोबर बरेच अजून दोन तीन महाराष्ट्रीयन मुली आहेत, त्यांनी सगळ्यांनी एकत्र डिसाईड केले की साडी नेसायची म्हणून. म्हणून ईश्वरी एकदम खुश होती आज की मी पण साडी नेसणार आहे मम्मा. बरेच जण मला विचारत होते ते कोणत्या स्कूलमध्ये जाते, तर ते जेम्स लेगसी स्कूलमध्ये जाते आणि ते C B S E board घेतले आम्ही, कारण इंडियन कल्चर आणि इंडियन सगळ्या गोष्टी ती फॉलो करू शकेल. जर डायरेक्ट ब्रिटिश स्कूलमध्ये जर तिला टाकलं तर मग आपल्या इंडियन गोष्टी तिथे होत नाहीत. इंडियन स्कूलमध्ये जर त्यांना टाकलं तर असे इंडियन फंक्शन्स वगैरे होतात आणि इंडियन गोष्टी पण आपल्या मुलांना आपल्या सगळ्या कल्चरच्या गोष्टी पण समजतात. सो कसा वाटला व्लॉग ईश्वरीचा मला नक्की कमेंट करून सांगा खरंच.